तुम्ही पण रस्त्यावरून कपडे घेता का स्वस्त मिळतात म्हणून? मग आज अभिषेकचा हा भयावह अनुभव ऐकून तुम्ही नक्कीच विचार बदलाल अशी मी तुम्हाला खात्री देतो. अभिषेकला आज त्याच्या बॉसचा प्रचंड राग येत होता. ऑफिसमधून 7 वाजता सुटल्यावर अर्धा पाऊण तास गाडी चालून घरी पोहोचेपर्यंत त्याला रात्रीचे 9 वाजले असते. घरी जाऊन फ्रेश होऊन लगेच बॉसच्या पार्टीला जायचं होतं आणि त्यात भर म्हणजे बॉसने व्हाईट थीम ठेवली होती. व्हाईट शर्ट कोटच्या आतमध्ये घालायचा होता. अभिषेकच्या कपाळावर आठ्या पडल्या. त्याच्याकडे एकही पांढरा शर्ट नव्हता. नेहमी तो क्रीम किंवा हलक्या रंगाचे शर्ट वापरायचा. आता या धावपळीत पांढरा शर्ट शोधायचा कुठून? तो वैतागून गाडी चालवत होता. मुंबईच्या ट्रॅफिकमध्ये अडकलेला असताना त्याला अक्षरशः रडू कोसळलं. कशाला हवी ही पार्टी आणि हा व्हाईट शर्टाचा अट्टहास कशाला? तो मनातल्या मनात पुटपुटला. त्याला पार्टी वगैरे काहीच आवडत नव्हतं. त्याला फक्त घरी जाऊन शांत झोपायचं होतं. गाडी एका सिग्नलवर थांबली. त्याच्या शेजारीच एका फुटपाथवर एक वृद्ध माणूस कपड्यांची घडी घालून बसला होता. त्याच्यासमोर पांढऱ्या शर्टाचा ढिगारा होता. अभिषेकने वैतागून त्याच्याकडे पाहिलं. जाऊ दे, कोटच्या आतच तर घालायचंय, कोण बघणार? त्याने विचार केला. वेळ नव्हता, त्यामुळे दुसरा पर्यायही नव्हता. त्याने गाडी बाजूला घेतली आणि खाली उतरला. काका, कितीला दिला एक शर्ट? त्यानं विचारलं. तो माणूस हसला. त्याचे दात पिवळे होते. एकदम विक्षिप्त हसत त्याने म्हटलं, साहेब एकदम नवीन आहे, चांगला कपडा आहे, घ्या, फक्त 100 रुपये. त्याने एक पांढरा शर्ट अभिषेकच्या हातात दिला. शर्ट दिसायला चांगला होता, अगदी नवीन वाटत होता. तो कपडा थोडा जाडसर होता, पण त्याला घाई होती. त्याने 100 रुपये दिले आणि शर्ट घेऊन गाडीत बसला. त्याला त्या शर्टातून एक विचित्र ओलसर मातीचा आणि जुनाट वास आला. अभिषेकला क्षणभर किळस वाटली, पण त्याने दुर्लक्ष केलं. जाऊ दे, पार्टीपुरता घालेन आणि फेकून देईन. घरी पोहोचल्यावर रियाने म्हणजेच अभिषेकच्या पत्नीने त्याला पाहिले आणि हसली. काय मग, आलास का वैतागून? चेहऱ्यावरूनच दिसतंय. अगं विचारू नकोस, ट्रॅफिक वाईट आणि त्यातून पार्टी काढली बॉसने. वाटलंच तुला हे सगळं कंटाळवाणं वाटतं, रिया सुस्कारा सोडत म्हणाली.
आणि हा बघ व्हाईट शर्ट रस्त्यावरच्या माणसाकडून घेतला. वेळ नव्हता माझ्याकडे दुकानातून आणायला. 100 रुपये फक्त. अभिषेकने शर्ट तिच्या हातात देत सांगितलं. रियाने शर्ट हातात घेतला. तिलाही तो ओलसर आणि मातीसारखा वास जाणवला, पण ती अभिषेकचा थकलेला चेहरा पाहून काहीच बोलली नाही. ठीक आहे, कोटमध्ये दिसणार नाही, चल लवकर फ्रेश हो, नाहीतर उशीर होईल. अभिषेक फ्रेश होऊन आला. त्याने तो पांढरा शर्ट घातला. शर्ट अंगात घालताच त्याला एका क्षणासाठी अंगावर एक थंडगार लहर जाणवली, पण त्याने दुर्लक्ष केलं. त्याने त्यावर कोट चढवला. रियाने आरशात पाहून त्याला तयार केलं. छान दिसतोयच, ती हसली. छान दिसतोयच म्हणे. मला तर कधी एकदाही पार्टी संपतय आणि मी घरी येऊन झोपतोय असं झालंय, अभिषेक वैतागून म्हणाला. रात्रीचे 9 वाजले होते आणि ते दोघे पार्टीसाठी निघाले. रिया अभिषेकसाठी खूप काळजीत होती, कारण त्याला अशा पार्ट्या अजिबात आवडत नव्हत्या आणि त्याचा चेहरा खूपच उतरलेला दिसत होता. पार्टी सुरू झाली. अभिषेक एका कोपऱ्यात राहून लोकांना निहाळत होता. तो अशा पार्ट्यांमध्ये कधीच रमला नाही. रिया मात्र त्याच्या बॉसच्या पत्नीसोबत आणि इतर सहकाऱ्यांसोबत गप्पा मारण्यात मग्न होती. रात्रीचे 10 वाजले असतील. अभिषेकला अचानक अंगावर एक विचित्र थंडगार लहर जाणवली. तो ज्या ठिकाणी उभा होता तिथे एसीचा वारा येत नव्हता, तरीही त्याला थंडी वाजत होती. पण ही भावना वाढतच गेली. त्याला कसला तरी वास येऊ लागला. तो वास त्याच्या शर्टातून येत होता. तो वास मातीचा, ओलाव्याचा आणि खूप जुनाट होता. त्याला अस्वस्थ वाटायला लागलं. त्याने इकडे तिकडे पाहिलं. अचानक गर्दीत त्याला काहीतरी विचित्र दिसलं, भयानक असं. त्याला गर्दीतून एक अस्पष्ट धुरकट आकृती त्याच्याकडे बघत असल्याचा भास झाला. एक अतिशय उंच आकृती, जिची हाईट 7 फूट होती. अभिषेक चांगलाच घाबरला, कारण ते फक्त सावलीसारखे होते, कोणताही माणूस नव्हता. तो घाबरून डोळे चोळत होता, पण ती आकृती दिसेनाशी झाली. रिया त्याच्या जवळ आली. तिने त्याच्या खांद्यावर हात ठेवला. काय झालं अभिषेक, असं का बसला आहेस? अभिषेकने तिच्याकडे पाहिले. त्याचे डोळे लाल झाले होते. काही नाही, थोडा अस्वस्थ वाटतंय, खूप थंडी वाजतीये. रियाने त्याच्या कपाळाला हात लावला. अरे ताप तर नाहीये, आपण निघूया का? हो चल लवकर, अभिषेक म्हणाला. त्याला आता एका क्षणाचाही धीर नव्हता. त्यांनी बॉसला आणि पत्नीला निरोप दिला आणि रात्री 11:30च्या सुमारास ते हॉटेलमधून बाहेर पडले. गाडीत बसल्यावर अभिषेकचा थरकाप सुरू झाला. रिया, गाडीतील एसी बंद कर.
अभिषेक, एसी बंद आहे, तुला थंडी वाजते का? रियाने काळजीने विचारले. गाडी एका निर्जन रस्त्यावरून जात होती. अचानक त्यांना रस्त्याच्या कडेला काही कुत्रे दिसले. अगदी गाडीच्या समोर आले. न घाबरता गाडी थांबवावीच लागली. ते वेड्यासारखे भुंकत होते. अभिषेकने बाजूने गाडी काढून गाडीचा वेग वाढवला. त्या कुत्र्यांनी गाडीच्या दिशेने धाव घेतली. ते गाडीजवळ येऊन खूप भेसूर आवाजात रडत होते. त्यांचे डोळे रात्रीच्या अंधारात एखाद्या मशालीसारखे चमकत होते. अभिषेकला वाटलं ही कुत्री आपल्याला खाऊन टाकणार, कारण 15-20 कुत्री गोळा झाली होती एव्हाना. पण अचानक जणू काहीतरी दिसलं तसे ते कुत्रे घाबरून मागे पळून गेले. जणू काहीतरी अदृश्य शक्ती त्यांना घाबरवत होती. रिया घाबरली. अभिषेक, ही कुत्री अशी का विचित्र बिहेव करत आहेत? अभिषेकने काहीही न बोलता गाडीचा वेग वाढवला. त्याला आतमध्ये एक भयान शांतता जाणवत होती, जी बाहेरच्या कुत्र्यांच्या आवाजापेक्षा जास्त भयावह होती. त्याच्या अंगावरचा तो पांढरा शर्ट त्याला खूप जड वाटत होता. जणू तो त्याला चिटकून बसला होता. घरी पोहोचल्यावर त्याने गाडी पार्किंगमध्ये लावली. रियाने त्याला काळजीने विचारलं, अभिषेक, तू खूप घाबरलेला दिसतोयस, काय झालंय नक्की? काही नाही, चल घरी. अभिषेकने कसेबसे स्वतःला सावरत सांगितलं. तो घरी पोहोचल्यावर त्याने लगेच कपडे बदलले. तो पांढरा शर्ट त्याने खुंटीला टांगला. रियाला तो पुन्हा वास जाणवला आणि तिला काहीतरी विचित्र वाटलं, पण ती अभिषेकच्या काळजीपोटी काहीच बोलली नाही. रात्रीचे 2 वाजले असतील. रियाला अभिषेकच्या कन्याचा आवाज ऐकू आला. ती खळबळून जागी झाली. अभिषेक बेडवर तळमळत होता. त्याचे डोळे विस्फारलेले होते आणि तो त्याच्या गळ्यावर हात ठेवून काहीतरी ओरडण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याच्या तोंडातून फक्त विचित्र भेसूर आवाज येत होते. त्याचा गळा दाबला जात असल्यासारखा तो धडपडत होता. अभिषेक, अभिषेक, काय झालं? रियाने त्याला हलवलं. तो तिला ढकलून देत होता. सोड, सोड मला, असे तो विवळत होता. त्याच्या डोळ्यात एक भयान भीती होती. जणू तो कोणत्या तरी अदृश्य शक्तीशी झगडत होता. रियाने त्याला पकडण्याचा प्रयत्न केला, पण तो तिच्या तावडीतून सुटण्याचा प्रयत्न करत होता. त्याच्या चेहऱ्यावरचे भाव पाहून रियाच्या काळजाचा ठोका चुकला. अभिषेकला अशा अवस्थेत तिने कधीच पाहिलं नव्हतं. हे दृश्य पाहून रियाच्या अंगावर सरकन काटा आला. तिला काहीच कळेना अभिषेकला अचानक काय झाले होते. ती त्याला कसेबसे सावरण्याचा प्रयत्न करत होती, पण त्याची धडपड वाढतच होती. रियाने घाबरून पाण्याचा ग्लास घेतला आणि त्याच्या चेहऱ्यावर पाणी शिंपडले. तो थोडा शांत झाला, पण अजूनही त्याचे शरीर थरथरत होते.
सकाळ होताच रियाने अभिषेकला तातडीने हॉस्पिटलमध्ये हलवले. डॉक्टर त्याच्यावर उपचार करत होते, पण काहीच फरक पडत नव्हता. त्याचे शरीर थरथरत होते, डोळे लाल झाले होते आणि तो अधूनमधून विचित्र आवाज करत होता. डॉक्टरांनी अनेक टेस्ट केल्या, पण काहीच निदान लागत नव्हतं. शेवटी त्याला झोपेचे इंजेक्शन दिले आणि तो गाढ झोपला. रिया त्याच्या बाजूला बसून होती. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. अभिषेकला अचानक काय झालं, हे असे का घडतंय, तिला काहीच कळेना. अभिषेकला झोप लागल्यावर त्याला एक भयानक स्वप्न पडलं. तो एका अंधाऱ्या गल्लीतून पळत होता. त्याच्या मागे कुत्री लागलेली होती. ती बेसूर आवाजात भुंकत होती. तो धावत एका सुनसान ठिकाणी आला. तिथे समुद्रांच्या लाटांचा आवाज त्याच्या काळजाचा ठोका चुकत होती. अचानक आजूबाजूला त्याला अनेक चिता पेटलेल्या दिसल्या. सफेद कपड्यातील माणसे हातात मशाली घेऊन त्याच्या भोवती उभ्या होत्या. त्यांना मुंडकेच नव्हते. अचानक हातात आसूळ घेऊन एक 7 फुटाचा माणूस त्याच्या समोर आला. त्याचे डोळे लाल बुंद होते आणि त्याच्या चेहऱ्यावर एक क्रूर हास्य होतं. त्याने हातातल्या आसुडाने अभिषेकला मारायला सुरुवात केली. माझे देहवस्त्र परत कर, मी तुला सोडणार नाही, तो ओरडत होता. अभिषेक किंचाळत होता. तो त्याला मारत होता. ढोल वाजत होते, मशाली नाचत होत्या. अभिषेक बेशुद्ध होता, पण त्याची तळमळ अजूनही चालूच होती. रिया त्याच्याजवळ बसून होती. त्याला सावरण्याचा प्रयत्न करत होती. डॉक्टरांना काहीच कळेना. रियाला आता रडायला यायला लागलं होतं. तिने तिच्या सासू सासऱ्यांना फोन केला, पण अजूनही गावावरून यायला त्यांना वेळ लागणार होता. ते सकाळीच निघाले होते. रिया बिचारी काय करणार होती, जिथे डॉक्टरच हतबल होते. तिच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. तिची अवस्था बघून शेजारची एक पेशंट किती वेळची शांत झोपून होती, ती अचानक तिच्याजवळ उठून आली. ती वृद्ध महिला होती. तिचे केस पांढरे होते आणि डोळ्यात एक अनामिक शांतता होती. तिने रियाकडे पाहिलं आणि क्षीण आवाजात म्हणाली, बेटा, तुझ्या पतीवर साया आहे, कोणीतरी त्यांना पकडून ठेवलंय. रियाने तिच्याकडे पाहिलं. मावशी, तुम्ही कोण आहात आणि तुम्हाला हे सगळं कसं कळलं? रियाने तिच्या डोळ्यात पाहिलं. तिच्या प्रश्नामुळे ती म्हातारी थोडी गडबडली. ती वृद्ध महिला म्हणाली, ते मी पाहिलं, तुझ्या नवऱ्याच्या अंगावर पांढरा शर्ट आहे आणि त्याला तो मारत आहे. रियाने लगेच प्रश्न केला, त्यांच्या अंगावर म्हणजे तो पांढरा शर्ट? पण तुम्हाला तो पांढरा शर्ट असल्याचं कसं माहिती? तो शर्ट तर आता घरी आहे, इकडे नाही. हे तुम्हाला कसं कळलं? रियाच्या प्रश्नाने त्या महिलेचा चेहरा घामाने भिजून गेला. तिच्या डोळ्यातील शांतता हळूहळू गायब झाली आणि भयान चमक दिसायला लागली. ती थरथरत म्हणाली, तो उंचपुरा माणूस, तो बोलला की त्याच्या अंगावरचे देहवस्त्र खेचले तो मेल्यावर, ते हिच्या नवऱ्याने घातले. हिला सांग माझं देहवस्त्र आहे ते, नाहीतर हिच्या नवऱ्याला मी घेऊन जाईल. रियाला धक्का बसला. त्या महिलेचा आवाज आता क्षीण नव्हता, तर एका अज्ञात रागाने भरलेला होता. ती त्या वृद्ध स्त्रीला अजून काही विचारणार तोच ती पुन्हा आपल्या 13 नंबरच्या बेडवर जाऊन बसली आणि तिने पडदा सरकवून घेतला. रियाला आता फक्त तिचाच आधार वाटत होता. ती उठली आणि तिच्याकडे गेली. तिला भरपूर प्रश्न विचारायचे होते. तिने पडदा बाजूला केला आणि काय आश्चर्य, तिथे आता कोणीच नव्हतं. रिया अक्षरशः थरथरायला लागली, कारण आताच तर ती महिला तिथे गेली होती. रियाने नर्सला विचारलं, 13 नंबरच्या बेडवरची ती आजी कुठे गेली? नर्सने तिला विचित्र नजरेने पाहिलं. 13 नंबरच्या बेडवरची पेशंट? ती तर सकाळी 11 वाजताच गेली. तिची डेड बॉडी तिचे नातेवाईक घेऊन गेले आहेत. रियाच्या पायाखालची जमीनच सरकली. सकाळी 11 वाजताच गेली, मग ती माझ्याशी कशी बोलली? सगळेच अघटित होतं, अनाकलनीय होतं. रियाच्या डोक्यात विचारचक्र सुरू झाले. म्हणजे ही आजी मेलेली होती आणि ती त्या जगातून इथे तो निरोप घेऊन आली होती. म्हणजे तो शर्ट रस्त्यावरून घेतलेला, नक्कीच त्यामुळे हे होत असावं. अभिषेकला आलेले फिट्स, कुत्र्याचे विचित्र वागणे आणि त्या शर्टातून येणाऱ्या ओलाव्याचा वास, या सर्व गोष्टींचा संबंध तिला लक्षात आला. तिच्याकडे आता पर्याय नव्हता. ती तडक घरी गेली. रियाने वेळ न घालवता तो पांढरा शर्ट घेतला. त्याला तो वास अजूनही जाणवत होता. ती शर्ट घेऊन थेट स्मशानात गेली. तिने तो शर्ट एका निर्जन ठिकाणी ठेवला, जणू तो त्या मृत आत्म्याला परत करत होती. तो शर्ट स्मशानात ठेवून आल्यावर अभिषेकचा ताप उतरला, अंग दुखणे थांबले होते आणि त्याचे शरीर शांत झाले होते. त्याला थोडा अशक्तपणा होता, पण तो आता पूर्णपणे बरा होत होता. त्या रात्री हॉस्पिटलमध्ये राहायलाही त्यांना भीती वाटली, कारण ती मृत पेशंट परत आली तर, या विचाराने त्यांच्या अंगावर काटा येत होता. दुसऱ्याच दिवशी त्यांनी हॉस्पिटलमधून सुट्टी घेतली आणि ते घरी आले. त्यानंतर अभिषेकने कधीच रस्त्यावर साडी किंवा कपडे विकायला बसणाऱ्या लोकांकडून काहीही विकत घेतले नाही. तो प्रसंग त्यांच्या आयुष्यात एक कायमचा धडा देऊन गेला. त्या रात्रीचा भयावह अनुभव अभिषेक आणि रियाच्या कायम स्मरणात राहील, एका भयानक स्वप्नासारखा.
मित्रांनो, हा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक अनुभवासोबत.